आपण पाहताय महाधुरळा.
आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
<laughs> कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
नमस्कार, Mahadhurala YouTube चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. गेले काही दिवस कोल्हापूर शहरातील महापालिकेच्या प्रभागांचा एकूण आढावा आपण घेत आहोत. हा आढावा निश्चितपणे सर्व कोल्हापूरकरांना आवडत असल्यामुळे अनेकांचे फोन येत आहेत. प्रत्येक प्रभागाची इत्थंभूत माहिती आपण या माध्यमातून देत आहोत. अजूनही अनेक प्रभाग आहेत, आपल्याला अशीच माहिती आणि प्रभागातलं एकूण संपूर्ण राजकारण आपल्याला हवं असेल तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala YouTube channel, जे कोल्हापूर जिल्हाच नव्हे तर पश्चिम महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातील अतिशय महत्त्वाच्या बातम्या एक दिवस आधी म्हणजे उद्याची बातमी आज देणारं हे चॅनेल आहे. त्यामुळे आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala YouTube channel. आता आपण वळूया मूळ विषयाकडे. कोल्हापूर शहरातील महापालिकेच्या विविध प्रभागांची माहिती आपण घेत आहोत. आज आपण घेणार आहोत प्रभाग क्रमांक 12. 12मध्ये जवळजवळ 25,000पेक्षा अधिक यामध्ये मतदार आहेत. मिरजकर तिकटीपासून सुरू होणारा हा प्रभाग बिंदू चौक, लक्ष्मीपुरी, अकबर मोहल्ला, बारा इमाम, दसरा चौक, महाराणा प्रताप, उमा टाकीज, टाउन हॉल असा पसरलेला आहे. त्यामुळं या मतदारसंघात मुस्लिमांची संख्या मोठी आहे, तसं हिंदूंची संख्याही भरपूर आहे. अनेक माजी नगरसेवक या प्रभागातनं आपलं पुन्हा एकदा नशीब आजमावणार. त्यामध्ये माजी महापौरांच्या घरातील तिघं आहेत, म्हणजे माजी महापौर हसीना फरास आहेत, याशिवाय माजी महापौर निलोफर आजरेकर आहेत, याशिवाय माजी नगरसेवक आदिल फरास आहेत, RD Patil आहेत, बाबा पार्टे आहेत, जितू सलगर आहेत, वहिदा सुभेदार आहेत, रमेश पवार आहेत, ईश्वर परमार आहेत. म्हणजे अनेकांची संख्या भरपूर आहे माजी नगरसेवकांची. माजी महापौरांच्या घरातील 3 उमेदवार आहेत, अस्किन आजरेकर आहेत, रमेश पवार आहेत, आदिल फरास आहेत. ताकदीचे उमेदवार अनेक या मतदारसंघात पुन्हा एकदा आपलं नशीब आजमावणार आहेत. त्यामध्ये रियाज सुभेदार आहेत, प्रवीण सोनवणे आहेत, प्रशांत पवार आहेत, अजिम बागवान आहेत. हे इच्छुकांची संख्याही या मतदारसंघात मोठी आहे. त्यामध्ये आपल्याला सहज नावं घेता येतील रवी पाटील, अतुल चव्हाण, तेजस्वी पार्टे, स्वप्नील पार्टे, अजित पवार, विक्रम भोसले, निरंजन पवार, उदय पवार, आकाश शेलार, अवधूत भाटे, युनुस नदाफ अशा अनेकांची नावं यामध्ये घेता येतील. अजूनही इच्छुक भरपूर आहेत, पण पहिल्या टप्प्यात या इच्छुकांची नावं आपण आता सांगितलेली आहेत. या मतदारसंघात चुरशीचे अनेक माजी नगरसेवक मैदानात उतरणार आहेत. त्यांची ताकद चांगली आहे, अनेक वर्षे ते समाजकारणात आहेत, राजकारणात आहेत. त्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपण नाव घेऊ आदिल फरास. यांचे आजोबा उपनगराध्यक्ष होते, वडील महापौर, आई महापौर होत्या. जवळजवळ 50 वर्षे या परिसरात त्यांचं वर्चस्व आहे. जे 3 वेळा वडील त्यांचे नगरसेवक झाले होते. सहज उपलब्धता ही त्यांची ख्याती आहे. अजित पवार गटाचे शहराध्यक्ष असलेले अजित आदिल फरास हे मंत्री हसन मुश्रीफ आणि अजित पवार यांच्या अतिशय जवळचे विश्वासू सहकारी म्हणून आहेत. राज्य सरकारकडून मोठ्या प्रमाणात निधी त्यांनी आणलेला आहे. रुग्ण सेवेत त्यांची निश्चितपणे आघाडी आहे. मुलांना प्रवेश द्यायचा असू दे किंवा मुलांना मदत असू दे, या सगळ्यामध्ये हा बहुजन समाजाचा चेहरा म्हणून आदिल फरास यांचं नाव निश्चितपणे घ्यावं लागेल. त्यानंतर आहेत ईश्वर परमार. 2 वेळा ते निवडून आले. त्यांचे भाऊ एकदा निवडून आले, त्यांच्या वहिनी एकदा निवडून आल्या. त्यामुळं 4 वेळा म्हणजे जवळजवळ 20 ते 25 वर्षे या प्रभागात त्यांचा दांडगा संपर्क आहे. अतिशय काम चांगलं आहे. प्रशासनाशी अतिशय चांगले जवळीक असल्यामुळं लोकांची कामं करणारा हक्काचा माणूस म्हणून ईश्वरचं नाव घेतलं जाते. आरोग्य सेवेत त्यांचा हातखंडा आहे. सावित्रीबाई फुलेमध्ये महात्मा फुले योजना त्यांच्यामुळे सुरू झाली. हंगामी कर्मचाऱ्यांना मोफत उपचाराची महापालिकेनं सोय केली ती त्यांच्या प्रयत्नामुळे. हे ईश्वर परमार काँग्रेसतर्फे इच्छुक आहेत. त्यानंतर आहेत जितू सलगर. ते सुद्धा 2 वेळा निवडून आले, स्थायी समितीचे चेअरमन होते. अनेक कामं करणारा उद्योजक, व्यापारी म्हणून त्यांची अतिशय चांगली प्रतिमा आहे. संपर्क चांगला आहे, त्यामुळे ते सुद्धा या मैदानात उतरणार आहेत. यानंतर आहेत रमेश पवार, जे माजी महापौर RK Pawar यांचे पुतणे आहेत. ते सुद्धा एकदा निवडून आले आहेत. RK Pawar 3 वेळा निवडून आलेले आहेत. स्थायी समितीचे चेअरमन म्हणून रमेश पवार यांनी काम केलेलं आहे. 40 वर्षे पवार घराण्याचे या प्रभागात वर्चस्व आहे. काम चांगलं आहे, संपर्क चांगला आहे, निधी भरपूर आणलेला आहे. त्यामुळे गेले 10 वर्षे राजकारणात असलेल्या रमेश पवार यांनीही आता या मैदानात उडी मारण्याचा निर्णय घेतलेला आहे. रहीम बागवान यांचे पुतणे अजीम उर्फ साहिल बागवान हे सुद्धा या निवडणुकीत उतरणार आहेत. काका रहीम बागवान यांचं अनेक वर्षे काम आहे. त्यांच्या आई 2 वेळा निवडणुकीत उतरल्या होत्या, पण काठावर त्यांचा पराभव झाला, पण त्यांचं काम थांबलं नाही. समाज कार्य सुरूच आहे. त्यामुळे याच जोरावर तरुण कार्यकर्ता अजीम उर्फ रहीम साहिल बागवान हा सुद्धा या निवडणुकीत उतरणार आहे. याशिवाय अतिशय काम करणारं एक चेहरा म्हणजे आस्किन आजरेकर. 40 वर्षे आजरेकरांचं घराणं या राजकारणात आहे. मुस्लिम बोर्डिंगचे 40 वर्षे गणी आजरेकर हे अध्यक्ष आहेत. त्यामुळं समाजकार्याचा एकूण वारसा मोठ्या प्रमाणात आहे. आस्किन आजरेकर हे राष्ट्रीय फुटबॉल खेळाडू आहेत. शिवाजी विद्यापीठात ते कर्णधार सुद्धा होते. त्यांनी निलोफर आजरेकर या त्यांच्या पत्नी त्या महापौर होत्या. महापौर पदाच्या काळात अतिशय चांगलं काम या त्यांनी केलं आहे. जवळजवळ 5 ते 6 कोटीचा निधी त्यांनी आणला. 2 शाळा बांधल्या, 4 हॉल बांधले. नागरी सुविधा करण्यात त्यांचा हातखंडा निश्चितपणे आहे. निलोफर आजरेकर यांनी अतिशय चांगलं काम केल्यामुळं आणि गणी आजरेकर यांचा संपर्क आणि एक बहुजन चेहरा अशी ओळख असल्यामुळं आस्किन आजरेकर यांची ही प्रतिमा या भागात अतिशय चांगली आहे. त्याच प्रतिमेच्या जोरावर ते या निवडणुकीत उतरणार आहेत. बाबा पार्टे जे माजी नगरसेवक आहेत ते सुद्धा हद्दवाढ असू दे किंवा टोल असू दे, सर्किट बेंच असू दे, सगळ्या आंदोलनात बाबा पार्टेंचा पुढाकार नेहमीच असतो. ते सुद्धा या मैदानातून उतरणार आहेत. त्यांच्या कन्या तेजस्वी पार्टे याही भाजपच्या उपाध्यक्ष आहेत. विविध महिला संघटनेच्या माध्यमातून त्यांचंही काम आहे, त्यासुद्धा मैदानात उतरणार आहेत. स्वप्नील पार्टे हे देखील या मैदानातून इच्छुक आहेत. रियाज सुभेदार पत्नी नगरसेविका होत्या, सभापती होत्या. 4 कोटींची कामं त्यांनी मतदारसंघात केली आहेत. अनेक रस्ते त्यांनी पूर्ण केले आहेत. करोना आणि महापुराच्या काळात त्यांचं काम अतिशय चांगलं आहे. ते सुद्धा काँग्रेसच्या वतीनं निश्चितपणे इच्छुक आहेत. आणखीन एक माजी नगरसेवक RD Patil, जे तब्बल 5 वेळा भाजपच्या वतीनं निवडून आलेले आहेत. काम करणारा, शांतपणे काम करणारा कार्यकर्ता म्हणून त्यांची ओळख आहे. पक्ष प्रतोद होते, स्थायी समिती चेअरमन पण होते. प्रचंड संपर्क त्यांचा अतिशय चांगला आहे. सहज उपलब्धता ही त्यांची खाती आहे. 4 विहिरीवर पंप बसून त्यांनी या भागातला पाणी प्रश्न मिटवला आहे. त्यामुळे RD Patil पुन्हा एकदा इच्छुक आहेत. जी इच्छुकांची संख्या मोठी आहे. आणखीन एक कार्यकर्ता इच्छुक आहे, तो म्हणजे सुशांत पवार. बालगोपाल तालमीच्या माध्यमातून अनेक वर्षे त्यांचं काम आहे. 10 वर्षे सामाजिक काम करणारा, राबणारा आणि सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून ओळख असलेला सुशांत पवार हा देखील या मैदानात उतरणार आहे. म्हणजे आदिल फरास आहेत, जितू सलगर आहेत, ईश्वर परमार आहेत, रमेश पवार आहेत, अजिम बागवान, RD Patil, Riyaz Subedar, Ashkin Ajrekar, Baba Parte असे अनेक दिग्गज या मैदानात निश्चितपणे उतरणार आहेत. युनुस नदाफ सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे तेही या मैदानात उतरणार आहेत. म्हणजे मैदानात उतरणाऱ्यांची संख्या मोठी आहे. बलाढ्य उमेदवारांची संख्या 7 ते 8 आहे. त्यामुळे या निवडणुकीत आता कसा रंग भरणार, हिंदू मुस्लिम मतदार या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात आहेत. त्यामुळे नेमकं कल कुणाकडे जाणार, मतांची विभागणी होणार का, दिग्गजांना कोणत्या पक्षाचं तिकीट मिळणार, कारण एकाच पक्षावर अनेकांची नजर आहे. त्यामुळे काँग्रेस, भाजप, शिवसेना या 3 पक्षात ही निवडणूक चुरशीची होण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी पक्षाकडे दमदार उमेदवार आहेत. त्यामुळे पक्षीय मतदान आणि स्वतःची एकूण ताकद या सगळ्या पार्श्वभूमीवर या मतदारसंघात निश्चितपणे चुरशीची लढत होणार. मिरजकर तिकटीपासून दसरा चौकापर्यंत पसरलेला हा मतदारसंघ आहे. त्यामुळे या मतदारसंघात नेमकं कोण कुणाची ताकद कुणाच्या पाठीशी लावणार यावरच निकाल अवलंबून होणार आहे. सध्या तरी काहींचे पक्ष ठरलेले आहेत, काही जण पक्षाच्या वाटेवर आहेत. ते नेमकं कुठल्या पक्षात जाणार, कुठल्या पक्षाची उमेदवारी त्यांना मिळणार, आरक्षण कसं पडणार यावरच पुढचं एकूण राजकारण अवलंबून आहे. सध्या तरी या मतदारसंघात चुरशीची चिन्ह दिसत आहेत. 3 माजी महापौरांचे वारसदार या मैदानात उतरणार आहेत. अनेक माजी नगरसेवक मैदानात उतरणार आहेत. आपण पाहूया या पुढील काळात या मतदारसंघात नेमकं राजकारण कसं असेल. आपल्याला कोल्हापूर शहरातील सर्व मतदारसंघाचा आढावा, इत्थंभूत माहिती, राजकारण हवं असेल तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala YouTube channel. धन्यवाद.
दरम्यान याच मतदारसंघातून सौरभ भीमराव पवार हे आणखीन एक युवा नेतृत्व इच्छुक आहे, जे अजित पवार गटाचे, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उत्तर विधानसभेचे अध्यक्ष आहेत. मंत्री हसन मुश्रीफ आणि शहराध्यक्ष आदिल फरास यांचे निकटवर्ती म्हणून ते ओळखले जातात. गेले 13 वर्षे राजकारणात ते आहेत. विविध आंदोलनाच्या माध्यमातून त्यांचं सातत्यानं समाजकारण, राजकारण सुरू आहे. अनेकांना आर्थिक मदत असू दे, शैक्षणिक मदत असू दे, या माध्यमातूनही ते राजकारणात आहेत. युवा वर्गा त्यांच्या पाठीशी मोठ्या प्रमाणात आहे. याच जोरावर आता ते या निवडणुकीत उतरणार आहेत. सौरभ पवार हेही या निवडणुकीत आता इच्छुक आहेत आणि ते मैदानात उतरणार आहेत.